आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत.
आज आपण घटक संच बारा अंगणवाडी सेविकांच्या क्षमता व कौशल्य विकसन या घटकावरील प्रात्यक्षिकांची सर्व उत्तरे बघणार आहोत. चला प्रश्न क्रमांक एक बघूया आपण. अंगणवाडी ताईंनी पालक सभा घेण्यापूर्वी कोणत्या बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे याची यादी करा. याचे उत्तर बघा. अंगणवाडी ताईंनी पालक सभा घेण्यापूर्वी लक्षात घेण्याच्या बाबींची यादी. एक, सभेचा उद्देश स्पष्ट असणे. पालक सभेचे उद्दिष्ट काय आहे? उदाहरणार्थ पोषण, लसीकरण, शिक्षण, आरोग्य तपासणी हे आधी ठरवणे. तुम्हाला बघा काय काय बाबी दिलेल्या आहेत, ते तुमच्यासमोर आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर पाच नंबरचा मुद्दा बघा काय आहे, माहिती पत्रके, व्हिज्युअल साधनांची तयारी करून घेणे, जेणेकरून आपल्याला पालक सभा घेताना त्याची मदत होईल. वृत्तपत्रक व हजेरीपत्रक तयार ठेवणे, जेणेकरून पालक सभेला आलेल्या पालकांची स्वाक्षरी आपण त्याच्यावर घेऊ शकतो. हे सगळ्यांचा मुद्दा आपण तिथे नोंदवलेला आहे. सर्व मुद्दे आपण त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे मुद्दे लिहू शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दुसरा, बालकांच्या तीन गृहभेटी करण्यापूर्वी पालक, काळजीवाहक यांच्याशी कसे बोलावे याबाबतचे मुद्दे सविस्तर स्पष्ट करा. गृहभेट हा अंगणवाडी सेविकांच्या कार्याचा महत्त्वाचा भाग आहे. बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी त्याचे घरचे वातावरण, काळजीवाहकांची समज आणि सहभाग महत्त्वाचे असतात. त्यामुळे गृहभेटीपूर्वी बालकांशी संवाद साधताना खालील मुद्द्यांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आता कोणकोणते मुद्दे आहेत हे आपण लिहित आहोत. एक आहे विश्वास निर्माण करणे. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम अंगणवाडी ताईंसाठी असलेला ब्लेंडेड कोर्समधील शेवटचा घटकातील प्रात्यक्षिक आपण लिहित आहोत. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, गृहभेटीचे उद्दिष्ट समजावून सांगणे. आपल्यासमोर मुद्दे येत आहेत त्या पद्धतीने आपण उत्तरे लिहिण्यात यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करत चला. आणि हां, आता पुढील व्हिडिओ आपला कशाला हवा आपल्याला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्या त्याच्यावर व्हिडिओ बनवून आपले मदत करू शकतो. तिसरा मुद्दा काय म्हणतो बघा बरं ताई, गोपनीयतेची हमी देणे. म्हणजे आपण आपली तुमची जी माहिती देणाऱ्या पालकाकडून घेणार आहात त्याची त्यांना खात्री असायला हवी की ही कुठं लीक होणार नाही. त्यानंतर चौथा मुद्दा बघा, वेळेची गरज समजून घेणे. गृहभेटीचे कालावधी सांगावा, म्हणजे किती वेळ घे थांबायचा आहे, कोणत्या वेळेत जायचं आहे हे आपण त्यांच्याशी विचारून घेऊ शकतो. नंतर पाचवा मुद्दा आहे मुलांच्या विकासाबाबत चर्चा सुरू करणे.
सहावा मुद्दा आहे आपला प्रश्नाची तयारी ठेवणे, म्हणजे कोणते आपण प्रश्न त्यांना विचारणार आहात हे आपण पहिलेच तयार करून ठेवायचे आहेत. त्यानंतर पालकांचा अभिप्राय विचारणे, त्यांचा पालकांचा अभिप्राय घेणे सुद्धा आपल्याला अत्यंत गरजेचे आहे. इथं आपला घटक संच बाराचा प्रात्यक्षिक संपतो. बघा, आठवा मुद्दा पण आपल्यासमोर आलेला आहे. शेवटचा प्रश्नाचे उत्तर आपण लिहित आहोत. आपण पूर्ण घटक संच एक ते बारांची प्रात्यक्षिके पूर्ण केलेली आहेत. आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना सुद्धा या व्हिडिओची लिंक द्या, जेणेकरून त्याही आपले प्रात्यक्षिक लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि आपल्याला कशावर व्हिडिओ हवा हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.